जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना. तर आजच्या या गावठी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. भावांनो बहिणींनो, आता तुम्ही बघू शकता की महाराष्ट्राच्या आसपास, देशाच्या आसपास एक बेकार परिस्थिती निर्माण झालेली आहे बांगलादेशमध्ये. आणि ती परिस्थिती निर्माण झाली कशामुळं, तर आरक्षणामुळं. म्हणजे जसं महाराष्ट्रात वातावरण चालू आहे आरक्षणाबद्दल, अगदी तसंच वातावरण हे बांगलादेशमध्ये होतं. पण महाराष्ट्रात आरक्षणासाठी आंदोलन करणारे हे मराठी होते आणि मराठ्यांकडं सहनशक्ती भरपूर आहे, म्हणून हे आंदोलन इथं आतापर्यंत चिघळलं नाही. जरांगे पाटलांची शांतता रॅली चालू आहेत, बरोबर आहे की नाही? आणि त्या एका रॅलीला कोटीना पब्लिक येतं, पण कुणाचं असं उलचिक नुकसानसुद्धा होत नाही. हे कशामुळं घडतं, तर हे आहे मराठ्यांचं आंदोलन, बरोबर आहे की नाही? बरं, मला जास्त काय बोलायचं नाही, मी व्हिडिओ थोडाच बनवणार आहे. बांगलादेशमध्ये पण आरक्षणामुळं हीच परिस्थिती उद्भवली का तिथलच्या पंतप्रधानाला देश सोडून पळावं लागलं. तशी परिस्थिती या देशात होऊ नये असं वाटत जर असेल तर लवकरात लवकर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. बरं, 1994चा जि आर जो शरद पवार साहेबांनी बदलला, शरद पवार साहेबांनी काढला, तर त्या जी आरमुळं मराठ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि याला कारणीभूत शरद पवार साहेब आहेत. पण काय होतं माहिती आहे का, आणि लोक उचलली जीभ लावली टाळूला, डायरेक्ट बोलतात, बोलताना डायरेक्ट म्हणतात की जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहे. जर जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस असते तर तुमच्याकडं जर एखादा पुरावा असला, एखादा जरांगे पाटील आणि शरद पवार साहेब यांचा बोलताना किंवा काही तुमच्याकडे ऑडिओ क्लिप किंवा फोटो किंवा व्हिडिओ असं काही जर असलं तर नक्की कमेंट करा. पण बळच एखाद्याला बदनाम करू नका. जो माणूस गरिबाच्या लेकरासाठी लढतो, गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढू राहिला, त्याच्याबद्दल जर तुम्ही इतकी घाण आणि खालच्या पातळीचा विचार करीत असले तर तुमच्या इतका नीच दुसरं कोणीच नाही. बरं, राहिला विषय सगळ्यात महत्त्वाचा. बोलणारे बरेच का म्हणते माहिती आहे का, आमच्या ताटातलं घेऊ नका. मुळात आम्ही तुमच्या ताटातलं घेतच नाही आहे आरक्षण. मराठे, बरं, सगळ्यात महत्त्वाचं, आरक्षण मागताय कोण? मराठे. आरक्षण मागतायत कुणाला? सरकारला. मग मधी पडायचं काय कारण? सरकार बघन ना द्यायचं का नाही द्यायचं, बरोबर आहे का चुकी? पण काय होतं माहिती आहे का, आपलेच लोक ज्यावेळेस आपल्या विरोधात जातात ना, त्यावेळेस ह्या गोष्टी घडतात. आणि अशा गोष्टी घडू नये असं वाटत असलं ना, बांगलादेशसारखी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ नये असं वाटत असलं, होणार नाहीच, कारण हा महाराष्ट्रच मुळात मराठ्यांचा आहे, त्याच्यामुळं अशा गोष्टी या महाराष्ट्रात घडणार नाही. जरांगे पाटलांच्या शांतता रॅल्या चालू आहेत. आज त्यांची रॅली सोलापूरमध्ये, बरोबर आहे की नाही? तर सोलापूरमधल्या माझ्या भावांना बहिणींना माझी नम्र विनंती आहे का तुम्ही प्रत्येकाने तिथं जातीनं हजर राहा. आता तुम्ही सांगणार, तुम्ही लगेच म्हणणार का तू बैस जनावर चारीत आणि आम्हाला सांग तिथं जायचं. असं आहे, कोणतीही गोष्ट कमी नाही राहत. तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तिथं मैदानावरती लढा. मी सोशल मीडियाच्या माध्यमातून लढतो, पण बाजू तर आरक्षणाचीच मांडू राहिलो ना, बरोबर आहे की नाही? तर तेव्हा वाईट विचार मनात आणू नका. आणि मी जे हा व्हिडिओ बनवला, हा जर तुम्हाला आवडला ना, म्हणजे तुम्हाला आवडावा म्हणून बी नाही बनवला मी. आरक्षणाबद्दल माझी जी तळमळ आहे ना, माझे बाकीचे व्हिडिओ बघा तुम्ही, फेसबुकला बघा, इंस्टाग्रामला बघा, मी आरक्षणावरतीच व्हिडिओ बनवतो. कारण माझा समाज हा सुधारला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं, म्हणून मी आरक्षणावरचे व्हिडिओ बनवतो. बाकी तुमची मर्जी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला नका करू, वरती ढकलून द्या. पण एक वेळेस मराठा आरक्षणाचे जे विरोधक आहेत, मग ते राजकारणातले असो, समाजातले असो, कुणी असो, यांनी एक वेळेस हा व्हिडिओ बघावा. वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्रात सध्या, मराठ्यांची सगळ्यात भयानक परिस्थिती आहे. सगळेच मराठे कारखानदार नाही आहेत, सगळेच मराठे आमदार नाही आहेत, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे त्यांना आरक्षणाची गरज आहे आणि या सरकारनं काळजीपूर्वक विचार करून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मताचा मी आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील.